शिरोळ तालुक्याचा विकास हाच माझा ध्यास, गणपतराव पाटील यांनी दिला जनतेला विश्वास. महाविकास आघाडीच्या वतीनं जोरदार शक्ती प्रदर्शन. शिरोळ तालुक्याचा विकास हाच माझा ध्यास घेऊन माझी प्रामाणिकपणे काम करण्याची भूमिका आहे. जयसिंगपूर येथील झोपडपट्टीचा प्रश्न, अतिक्रमण, पाण्याचा प्रश्न आणि वाढत्या विस्तारीकरणाला लक्षात घेऊन नवे उद्भवणारे प्रश्न या सर्वांच्या सोडवणुकीसाठी मी काम करणार आहे. जयसिंगपूर येथे सिटी सर्वे नंबर बारा एकावन्न मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवणे, शिरोळ येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवणे या कामी मी खंबीरपणे जनतेच्या पाठीशी राहून हे प्रश्न मार्गी लावणार आहे. एक वेळ जनतेचा तुमचा आमदार म्हणून मला काम करण्याची संधी द्या. माणुसकीचा धर्म पाळून मी पाच वर्षांमध्ये तुमच्यासाठी जनतेचा सेवक म्हणून काम करेन, अशी ग्वाही उमेदवार गणपतराव पाटील यांनी दिली आहे.
महाविकास आघाडीच्या वतीनं आज जयसिंगपूर येथे पदयात्रा काढण्यात आली. जयसिंगपूर शहर आणि उपनगरात ही प्रचंड मोठी पदयात्रा झाली. यामध्ये मोठ्या संख्येने लोक सहभागी झाले होते. महाविकास आघाडीच्या वतीनं जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. याला जनतेचा तुफान प्रतिसाद मिळाला. यानंतर श्री सिद्धेश्वर मंदिर येथे सांगता सभेत महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आपली भूमिका मांडत असताना ते बोलत होते. शिवसेनेच्या स्वाती सासने म्हणाल्या, जयसिंगपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये विरोधकांकडून गैरसमज पसरवून समाजाला फसवण्याचं काम सुरू आहे. स्मारक वेगळे आणि पुतळा वेगळा हे जनतेनं लक्षात घ्यावं. विरोधक दिशाभूल करीत असून त्यांना बळी न पडता गणपतराव पाटील यांच्या पाठीशी आहोत हे मतपेटीतून दाखवून त्यांना निवडून देऊया. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख वैभव उघळे यांनी शिरोळ तालुका पिंजून काढला असून गणपतराव पाटील यांना जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद असल्याचे सांगून डोळ्यात तेल घालून शेवटचे दोन दिवस चांगले काम करा आणि गणपतराव पाटील यांना निवडून द्या असं आवाहन केलं. दिगंबर सकट यांनी शिरोळ तालुक्यातील धूर्त बुद्धीचे राजकारण थांबवण्यासाठी आणि तालुक्यातील प्रश्न सोडवण्यासाठी गणपतराव पाटील यांना निवडून देण्याचं आवाहन केलं. आम आदमी पक्षाचे सुदर्शन कदम यांनी ही लढाई झुंडशाही विरोधातील असून संविधान वाचवण्यासाठी जनता दादांच्या पाठीशी राहील आणि त्यांना निवडून देईल असा विश्वास व्यक्त केला. सर्जेराव पवार यांनी आभार मानले. नांदणी नाक्यापासून पदयात्रेला सुरुवात झाली. यानंतर शाळा नंबर नऊ, कुंभार गली, सुदर्शन चौक, शिवशक्ती कॉलनी, समडोळे मळा, व्ही बॉईज, महालक्ष्मी चौक, चांतारा मस्जिद, हनुमान चौक, रणवीर चौक, संभाजीनगर, जयसिंगनगर, रेणुका चौक, क्रांती चौक ते सिद्धेश्वर मंदिर येथे पदयात्रेची सांगता करण्यात आली. यावेळी हसन देसाई, अशोकराव कोळेकर, सर्जेराव पवार, मुसा डांगे, युनुस डांगे, चंद्रकांत जाधव घुनकीकर, रघुनाथ देशिंगे, संतोष जाधव, गुंडाप्पा पवार, मधुकर पाटील, राजू आवळे, कविता चौगले, रेखा घाटगे, वैशाली जुगळे, परवीन जमादार, अक्काताई कोळी, लता माने, रेखा पाटील, जयश्री मालवेकर, सलीम नधाप, रमेश पाटील, अर्चना संगपाळ, सागर धनवडे, बंडा मनियार, अस्मिता पाटील, संगीता पाटील कोथळीकर, सविता पाटील कोथळीकर, राजू कोडेकर, महादेव राजमाने, विक्रमसिंह जगदाळे, विलास कांबळे, सतीश भंडारे, उदय कांबळे, पवन सुतार, प्रतीक धनवडे, निलेश तवंदकर, विजयकुमार चौगले, दत्तात्रय कदम, अर्चना चौगले, रंगराव पवार, दीपक भोसले, निलेश कांबळे, नंदू कदम, मंगल चिक्कन्नावर, मंगेश चौगले, तेजस कुराडे, मंगल दळवी, लक्ष्मीबाई कोळेकर, संजय काळे, दिलीप पवार, अशोक शिंगाडे, विनायक भोसले, अनिल पवार, अशोक घोरपडे, महेश भोसले, सतीश नलवडे, मेजर माने, रमजान नधाप, स्वप्नील कांबळे, प्रदीप भाटे, पिंटू वगरे, रवी वैदू, करण गोसावी, अण्णा चव्हाण, सचिन इंगवले, अनिल पवार, गणेश तकडे, गायत्री कुरुंदवाडे, अमरसिंह निकम, विशाल बल्लाळ, प्रदीप पाटील, गजानन आयगोळे, राजू गाडीवड्डर, रवी गाडीवड्डर, सुरेश पाटील, सुनील रेपे, बाळू कांबळे, शोएब हिरकुडे, शीतल कोळी, अभिजित पवार यांच्यासह जयसिंगपूर शहर व मतदार बंधू भगिनी तसेच महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.